पंधरा वर्ष जुन्या वाहनांना एक एप्रिलपासून दिल्लीत पेट्रोल डिझेल मिळणार नसल्याची घोषणा करण्यात आली आहे. दिल्लीचे पर्यावरण मंत्री मजिंदर सिंह सिरसा यांनी प्रदूषण रोखण्यासाठी हा मोठा निर्णय घेतलाय. दिल्लीत प्रदूषण रोखण्याच्या पार्श्वभूमीवर बैठक घेण्यात आली, ज्यात सविस्तर चर्चा झाली. बैठकीनंतर पर्यावरण मंत्र्यांनी म्हटलं की प्रदूषण रोखण्यासाठी पंधरा वर्षे जुन्या वाहनांना दिल्लीत कोणत्याही पेट्रोल पंपावर पेट्रोल किंवा डिझेल मिळणार नाही. पंधरा वर्ष जुन्या वाहनांना एकतीस मार्च पर्यंतच इंधन मिळेल. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी एक पथक नेमण्यात आलंय. हे पथक पंधरा वर्ष जुनी वाहनं शोधण्याचं काम करेल. त्याशिवाय पेट्रोल पंपावर देखील गॅजेट लावण्यात येईल, ज्यातून पंधरा वर्ष जुनं वाहन शोधता येईल. या व्यतिरिक्त दिल्ली सरकारने प्रदूषण पसरवणाऱ्या कंपन्यांना गॅजेट आणि अँटी स्मॉग गन लावण्याचे आदेश दिलेत. तसंच उंच इमारती, हॉटेल आणि कमर्शियल कॉम्प्लेक्समध्येही अँटी स्मॉग गन लावणं बंधनकारक करण्यात आलंय. तर या निर्णयाची अंमलबजावणी एक एप्रिलपासून होणार आहे.